नमस्कार, shilpa's gavran tadkaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खानदेशी स्पेशल भरीत वांग. त्यासाठी लागणारे साहित्य बघूयात. वांग, लसूण, मिरची, शेंगदाणे आणि कांद्याची पात हे भाजून घेणार आहोत. आता आपण आपलं वांग अशा प्रकारे भाजून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण आपल्या वांग्याचे साल काढून घेतलेले आहेत आणि उलथन्यानं आपण त्याला थोडंसं बारीक करणार आहोत. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण जिरी मोहरी टाकून घेऊयात, कढीपत्ता टाकूयात, लसूण टाकूयात, मिरची टाकून घेणार आहोत आपण आणि कांद्याची पात. त्यामध्ये आपण थोडे शेंगदाणे टाकणार आहोत आणि सोबत थोडीशी हळद देखील टाकणार आहोत आणि छान असं परतून घेणार आहोत. जे भरीत आहे ते त्यात टाकणार आहोत. कोथिंबीर थोडीशी टाकणार आहोत आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ देखील टाकणार आहोत. आणि आता हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा. आपल्या shilpa's gavran tadka चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.